मैशाळ इथं गॅस सिलेंडरच्या स्फोटात तीन जण जखमी मैशाळ इथं रस्ता मळाभाग परिसरात गॅस गळती झाल्यानं सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण ही घटना सकाळी साडेपाच वाजेच्या माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आहे या स्फोटात सूर्यकांत वनमोरे व्यवर्ष चौवेचाळीस मयुरी वनमोरे व्यवर्ष छत्तीस प्रिया वनमोरे व्यवर्ष तेरा सर्व राहणार मैशाळ हे याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मैशाळ इथं शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहते सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळं स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर कपाट फॅन व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय यावेळी मैशाण येथील पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते